मी म्हटलं चला मम्मीला गाडी शिकवावा, पण बघा मम्मी काय म्हणते.
तुम्हालाच मारीन पहिल्यांदा तर.
हे ऐकून म्हणलं तोबा तोबा तोबा, जिंदगीमध्ये कधी मम्मीला गाडी शिकवणार नाही. तर झालं असं, सकाळी मस्त मी उठले. आता मी लवकरच उठायले एक दोन दिवसापासून, 7-7:30ला. मागं मागं खूपच उशीर होत होता, पण आता उन्हाळ्यामुळे खूप वेळ नाही झोप वाटत. त्यानंतर इकडं मी सकाळी सकाळी नाश्त्याला पोहे बनवत होते, कारण मिल्कशेक तर आमचं सामान संपले आणि ते चव्हाण साहेबाच्या आणायचं लक्षात राही नाही. सो रात्री आणलंच नाही, त्याच्यामुळं पोहेच खावं लागत होते. आणि पोहे बनवायला खूप मेहनत लागते माहिती आहे का. तर मिल्कशेक कसं भिजू घातलं, मिक्सरमधून काढलं, विषय संपला. याला एवढे मोठे भांडे, चिरा चिरी, लय घाण आहे. तरी कसे तरी पोहे केले, खाल्ले आणि आम्ही चाललो शेतामध्ये मम्मीकडं. तर मम्मीला गाडी शिकवायला, जसं की तुम्ही पहिलं बघितलं, तर नाही असं काही नाही. तर आम्ही चाललो होतो व्हिडिओ काढायला, जे की आमचं कॉमेडी कंटेंट असतं ते. कारण इथे रूममध्ये आम्ही व्हिडिओ नाही काढत, कारण क्लिअरिटी वगैरे व्यवस्थित येत नाही, इन्व्हायरमेंट तसं नसतं. इथं आमच्याकडं दोनच रूम आहेत, त्याच्यामध्ये पण स्पेस नसतो. सो आम्ही शेतात जातो. इकडे चव्हाण साहेबाचं संपलं पेट्रोल, चव्हाण साहेबाचं म्हणजे त्यांच्या गाडीचं पेट्रोल भरलं आणि गेलो शेतामध्ये. गेलो तर मम्मीचा स्वयंपाक सुरू असतो. आम्ही जायच्या टायमाला रोजच तिचा स्वयंपाक सुरू असतो, कारण आम्ही जातो तो स्वयंपाकाच्या टायमिंगला. म्हणजे ती म्हणती मी तुमच्या पण 2-3 भाकरी करते, <laughs> मला आयता डबा घेऊन जायला येतं. त्यानंतर इकडं मम्मी बसली ड्रायव्हिंग सीटवर. तर तुम्हाला वाटत असेल ही गाडी चालवते आहे, तर हिला गाडी शिकायची आहे. तर मी हिला गाडी शिकवणार आहे, पण आत्ताच नाही, तर मला पहिले शिकायची, मग मी हिला शिकवणार आहे. तर आज पहिल्याच दिवशी बसली होती, तर ते विषय होता कॉमेडी व्हिडिओ काढायचा होता त्यासाठी. नंतर घरी आले, शिवला आंघोळ घातली, झोपी घातलं आणि इकडं मम्मीने आणलेला मस्तपैकी डब्बा, भाकरी भाजी खाल्ली. त्यानंतर शिव उठला, मी पण आवरला आणि आम्ही चव्हाण साहेबाचा वेट करत बसलो होतो. कशासाठी ओळखा बरं, तर येस, गाडी शिकायला जाण्यासाठी. तर मस्तपैकी मी गेले तर, आणि हा जर तुम्हाला माझ्यासोबत कसं कसं घडलं, काय काय घडलं, म्हणजे आमचं गाडीमध्ये बसल्यानंतर शिकताना संभाषण काय होतं हे तुम्ही ऐकलं ना, खरंच पागल होता ना हसू हसू. मला तर ऐकू वाटत नाही, म्हणजे मी काय बोलत होते, काय करत होते, मला काही कळत नव्हतं. तर बघायला आवडेल का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग मी आहे असं as it is, without editing, without voice कमी करता मी तुम्हाला दाखवेल ते नक्कीच. त्यानंतर मी फरशी वगैरे पुसून घेतली. घरी आल्यावर जरा घाण झाली ती. शिव जेवला का एकदा फरशी पुसावंच लागते. आणि चव्हाण साहेबाचा नादच सोडून द्या, आता काय ते टू व्हीलरवर हिंडायलाच गेलेत. त्यांची सकाळी जी कुठं नेऊन टू व्हीलर लावलेली ती तिकडंच आहे. आज दिवसभर चव्हाण साहेब साहेबासारखे फोर व्हीलरमध्येच फिरतायत. तर तुम्ही म्हणायचं की तुझा नवरा काय करतो ते तू त्यांना साहेब साहेब म्हणते, काही करत नसला तरी मी आज त्यांना खरोखर साहेबाची पोझिशन दिलेली आहे. म्हणजेच गाडीमध्ये मस्त फिरतोय माझा नवरा. साहेब असू नाही तर नसू, एखाद्या साहेबासारखे फिरतेत तर ना फोर व्हीलरमध्ये, आणखी पाहिजे, विषय संपला. तर चला टाटा बाय, मी मस्त खाते आता बिर्याणी. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, बाय.